काय भाऊ बहिणींनो, तर भाऊ बहीण आता आलं बघा जेवाय घरी. सुट्ट्या आता बघ झाली, सुट्ट्या कशी झाली आहे. बाबा बहिण, आज शनिवार, आज आठवड्याचा बाजार आहे. आज मला वाहन जावंच लागेल लिंबूला मला. मग माझ्याशिवाय काय हालत नाही इथलं, पण हालत नाही माझ्याशिवाय. आणून तवा द्यायचं करून मग बाजारहाट. भाऊ बनवणं काय थोडं काय म्हणजे आता आणला का नाही, हे काय म्हणताय, हेच आणलंय त्याचं आणलंय, हे राहिलं ते राहिलंय. तर ते तिकडं तिकडं येत ना स्वतः, पण नसा नाव ठेवायचे असं. बाबा बनवून जेवायचं वाटत नाही, जोर आला जोर. आणि मोठा भाऊ काय करतो या मॅम, ते कुठनं पैसं आलं जातो बाजू बाजू आलं की काम करतोय. आता एवढं कुठे बांधतोय तेवढं काय कुठं टाकतो मी त्या त्याच्या ह्याचं पैसे काय करतोय काय माहिती, तर त्याच्या पैसे कामाचं. मला पैसे मागतोय ना म्हणले कडे रुसतोय. बाबा बहिणींनो, तेवढं मगलाय का नाही गोड त्याला असला नुसतं रोट्या लागतं खायला नुसत्या लोक रोट्या. लय अवघड आहे बाबा बहीण.
सांगतो नाही कोणाला. आणि आपलं कोण सपाटा सांगा बाबा होईल. याला सांगायला गेलं ते म्हणतो आमचं असं असं तसं होतं या, मी काय बसतो या आणि मी काय मुद्दाम करतो का काय कोणास ठाऊक. एवढं बरं आहे बघा. घास आहे ती, ते घास संपला का ना बाबा बनेल ना समजा बटा गोळ झाला असता. बकरा खावसाक वाटत नाही, पण काय करायची जबरदस्ती खायची पाळी आली. आमच्या घरात लय बरं त्या इथं सुगरण्या आणि आणून द्यावं हाताखाली. बाबांनो अहो त्याला टाकतो तर खातो या. उपाशी काय काय होत नाही, उपाशी होतं वेळा. त्याला भाऊ बहिणींनो आता जेवण जातो कामाला, आता मिस्त्री बोलवायला. चला मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.